अतिशय विनम्रपणे सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते कारण मीडिया काल बसून केलंय त्याबद्दल खरंच कौतुक करण्यासारखं आहे मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते कारण आता लोकांचा समज काय झालाय बघा त्यांची अपेक्षा आहे की प्रत्येक चॅनलनी त्यांचा वाद दाखवावा म्हणजे प्रशासनाला जागे म्हणजे हे पूर्णपणे प्रशासनाचं अपयश आहे की लोकांची समज असं झालंय आता की चॅनलनी दाखवल्याशिवाय मदत या राज्यात मिळत नाही त्यामुळे दुर्दैव आहे की पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन अँड इरिगेशन खाते मी श्री मॉरांचं स्टेटमेंट पाहिलं काली श्री मोहडा आणि माझी सविस्तर चर्चा झाली कधी मेन राजकारण करायची नाही आपले लोक अडचणीत आहेत लोकांबरोबर पूर्ण ताकदीने त्यांच्या मदतीसाठी उभं राहिले राजकारणासाठी त्याच्यामुळे कालच जेव्हा ही बातमी आली तेव्हा मुरली मोहोळांची माझी पार्लमेंट मध्ये विषयाची चर्चा झाली आणि त्यांनी ही जे स्टेटमेंट केलं त्यांनी पाहिलं की पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याचा विस्कळीत कारभार असल्यामुळे स्थानिक लोकांवर आलेला आहे का अनेक गोष्टी आयुष्य होत असत मुलांच्या परीक्षा असतील मुलांची डॉक्युमेंट एक महिला मला समजत आत्ता नवीन परमिशन केलं लोन काढून तिचा पूर्ण संसार होत असतो त्या असलेलं महाराष्ट्र सरकार आणि माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे थोडे वेळ राजकारण झालं थोडा पक्षपोडा थोडा बाजूला ठेवावं माणूस की डापवा अतिशय असंवेदनशील माझी मागणी आहे की या संपूर्ण भागासाठी लोकांसाठी सफाई टाक्या हातडी तातडी फवारणी दिवसातून दोन ते तीन वेळा झालीच पाहिजे पाणी स्वच्छ वीज हे पहिल्या टप्प्यात अर्जंटली झालं पाहिजे त्यानंतर आर्थिक मदत प्रत्येकाला झालीच पाहिजे धान्य एक महिन्याचा धान्य असा पुरवठा हा तातडीने या लोकांना झाला पाहिजे मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि पुणेकरांना विनम्रपणे विनंती करते की आपण सगळे मिळून या भागातल्या लोकांना कपडे असतील ब्लँकेट असतील अन्न असतील काहीतरी यंत्रणा आपण लावूया माझी कलेक्टर आणि पीएमसी कमिशनरला विनंती की तुम्ही एक कलेक्शन ड्राईव्ह करा अपील करा लोकांना मी अपील कर आम्ही तर सुरू केलेलंच आहे आमचे जिथे जिथे ऑफिसेस आहेत ते अन्नधान्य कपडे तुम्ही जर दिले तर ते आम्ही जबाबदारीनी पुन्हा दिले हे अकाउंटिंग म्हणजे तुम्ही दिलेलं जे काही मदतीचा का हात असेल तो शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायची जबाबदारी आमची असते त्याचबरोबर सरकार हे पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे तुम्ही बघताय त्या पद्धतीने काम आहे म्हणजे युद्ध पातळीवर इथे काम चालायला पाहिजे त्या वेगाने अजून काम चाललेलं नाही तर मी आत्ताच कलेक्टरांची बोलली यांनी मला शब्द दिला आहे ही ते आणखी नियंत्रणा लावणार आहेत डॉक्युमेंटच्या प्रश्नासाठीही त्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे पुढच्या आठ दिवसामध्ये एक वेगळा कॅम्प या वॉर्डमध्ये लावला जाईल म्हणजे सगळ्यांना जी डॉक्युमेंटची अडचण झाली आहे मुलांना ॲडमिशनला जी अडचण होते ती होणार नाही अन्नधान्यासाठी आम्ही सगळेच एकत्रपणे काम करतोय रात्री काल जेवण पाणी हे सगळ्यांना पोहोचवण्यासाठी सगळे सहकारी काम करतायत टप्प्याटप्प्यानी तीन फेज मध्ये व्हावं आणि महत्वाची फेस की परत होता कामाने याच्यासाठी ही जास्त लक्ष त्याच्यात मी काल पार्लमेंट मध्येही बोललो की जय आणि माननीय मंत्री महोदयांनी ही माहिती आपल्या तुमच्या सगळ्यांच्या चॅनल वरती अनुस्कारपणा पुन्हा मुन्सिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याच्या हलगर्जीपणामुळे एवढं मोठं नुकसान झालेलं आहे इतक्या लोकांचे आयुष्य आणि संसार त्याला जबाबदार यांचा म्हणतात की मध्यरात्री कुठल्या व्हॉट्सअपवर कोणाच्या व्हॉट्सअप आणि माझं की प्रशासन व्हॉट्सअप करत चाललं असेल पुढच्या इलेक्शन मध्ये आम्ही दाखवू लोकांचं त्यासाठी काय करावं पॅकेज द्यायला पाहिजे मी आधीच म्हणाले तीन टप्प्यात रिलीफ मेजर झाले पाहिजे आता तातडीने पाणी टाक्या साफ करणे औषध मारणे अन्न धान्य कपडे निवारा हे पोचवणे हा पहिला मुद्दा पहिल्या तीन चार दिवसात पूर्णपणे लाईनवर आणलं पाहिजे हे सगळ्या गोष्टी दुसऱ्या टप्प्यामध्ये वॉर्ड मध्ये या सगळ्या भागामध्ये त्यांनी साठी अर्जंटली प्रत्येक बिल्डिंग मध्ये त्यांनी सगळी कागदपत्र पूर्ण करण्यासाठी मुलांच्या साठी त्याच्यासाठी कॅम्प घेतले पाहिजेत आणि तिसरा टप्पा असा की कि टर्म सस्टेनेबिलिटी हे परत होता कामा नये त्याच्यासाठी काय खबरदारी सरकार घेणार आहे त्याचं उत्तर सरकारने आम्हाला अर्जंटली कारणीभूत आहे असं वाटत असतातच मिसमॅनेजमेंट नाले सगळे बंद आहेत पाणी न विसरता सोडलेलं आहे तर मल्टिपल गोष्टी काही गोष्टी नाही आणि ह्या सरकारला बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट समज लागतील ब्रिज बनवा खोदून ठेवा सगळे बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट अहो आधी आमचं फुटपाथ करा आणि आमची गटारा साफ करा

विस्कळीत पणा प्रशासनच नाहीये प्रशासनच काम करत नाहीये पुण्यामध्ये मद। पुण्यामध्ये तुम्ही सातत्याने बघतात मग ड्रग्ज असतील कोयथा गँग असेल ससून मध्ये होणारी पुण्याची आणि राज्याची आरोग्य खात्याची बदनामी असेल हा विस्कळीतच कारभार चाललाय ना सातत्याने हिट अँड रन शिके काय ते रक्ताचे सॅम्पल्स बदलणं हे सगळं पुण्यातच होत आहे दुर्दैव आहे की जे काय वाईटच होत आहे आपल्या पुण्याची सुसंस्कृत शिक्षणाचं माहेर सुरक्षित पुण्याला तरी आहे गेले वर्षभर तुमच्याही चॅनल वर बोलले की पुण्याचं काही महिन्यासाठी ह्या सगळ्या जो आता जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आणि सगळ्या बिल्डिंग त्यात थांबवा पुण्यामध्ये सगळ्याचा आढावा घ्या आहे त्यांना पाणी नाही आणि पाणी आलं तर ते घरात पुसून एवढं नुकसान होतं सगळं त्यामुळे पुण्या पूर्ण ह्या डेव्हलपमेंटवर आणि स्मार्ट सिटी फेल पुण्या जर स्मार्ट सिटी झाली असती तर हे घडलंच असतं काही ते आणि काही एका भागात नाही पुण्याच्या अनेक भागांमध्ये हे घडलं कारण प्लॅनिंगच नाही आहे यासारखं टाउन प्लॅनिंग केला जात नाही आणि त्याचा रिझल्ट आपल्याला पुण्याचा डेव्हलपमेंट प्लॅनच झालेला नाहीये किती वर्ष पडून डेव्हलपमेंट प्लॅन पीएमआरडीए ला काही सांगितलं त्याचं म्हणतात अरे डीपी झाला नाही डीपी झाला नाही म्हणजे जोपर्यंत डेव्हलपमेंट प्लॅन आरक्षणावरनं काय हे आरक्षण टाकलं दुसरं टाकलं या सगळ्या गोष्टी आपण ऐकतोच ना अनेक वर्ष आणि त्याच्यात पुन्हा पुण्याचं शहर असं प्रचंड नुकसान झालेलं आहे मग ट्रॅफिक असू दे कचरा असू दे क्वालिटी ऑफ लाईफ एअर क्वालिटी बघा पुण्याची अनेक ठिकाणी खडक वाजता ह्याच भागामध्ये त्या ह्याच्या फॅक्टर्या बीट्याच्या प्रचंड पोल्युशन ही स्वतः किती वेळा पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन म्हणून की बंद करा स्थानिक लोकांची मागणी आहे की त्या फॅक्टऱ्या बंद करा त्या काही इलिगल आहे पण सरकार काही ऍक्शनच घेत नाही पालकमंत्री कमी पडतात तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे मला असं वाटतं आता या ही जी परिस्थिती आहे राजकीय विषय दोन तीन दिवस आपण बाहेर घेऊया माझ्याच पण सगळे संवेदनशीलपणे ज्या लोकांना आता मदतीची गरज आहे फोकस विनम्र तो आता ही हिंदी में हिंदी पुणे में जो किस तरह बाढ़ की स्थिति बनी थी आपने आज दौरा भी किया है जायजा लिया है पर क्या क्या स्थिति तो अभी आपको इन्फॉर्मेशन दी गई लोगों ने क्या कुछ बताया क्या परेशानी है लोगों को पहले बोलना चाहिए और कल भी पार्लियामेंट में संसद में इसी बारे में बोल रही थी कि इस इन लोगों के लिए जल्द से जल्द एक पैकेज दिया जाए उसके बाद वो जो मिसकम्युनिकेशन है ऊना म्यूंसिपल कॉरपोरेशन और इरिगेशन डिपार्टमेंट जब पानी छूट रहा था इरिगेशन डिपार्टमेंट को पता था तो उन्होंने नागरिकों को क्यों नहीं बताया और इतना नुकसान हुआ है घरों में पानी घुस के फर्नीचर खराब हुआ है उनका पूरा किचन उध्वस्त हो गया है उसके बाद बच्चों की पढ़ाई की किताबें उनके सर्टिफिकेट पूरे खत्म हो गया है कई छोटे बिजनेसमैन दुकानदार भी उनको भी काफी नुकसान हुआ है तो बहुत नुकसान यहाँ हुआ है मेरी विनती है महाराष्ट्र सरकार की उनके पन्ना खो एकदम ओके के लिए उनको पैसा होता है लेकिन जब आम आदमी की पीड़ा इस सरकार को नहीं दी तो आगे आगे तो क्या तो आप तो कैसे इनकी मेरी मांग थ्री पार्ट है। है। पहली मांग है कि यहाँ पूरा तीन दो या तीन बार दिन में स्प्रेइंग होनी चाहिए पहली बात दूसरी पूरी जो पानी की टाखिया वो पूरी साफ होनी चाहिए खाना और पानी इन सबको सरकार ने देना चाहिए कपड़े के भी बहुत बच्चों में बुजुर्ग है उनको बड़ी दिक्कत होगी उनको भी हेल्प करनी चाहिए मदद करनी चाहिए ये पहला उसके बाद सारों जो नुकसान हुआ है उसका पूरा ये वार्ड ऑफिसर अब घूम रहे हैं उनके यहाँ से पूरा ऑडिट होना चाहिए उसके बाद सब सबकी मांग ऐसी है कि जो डॉक्यूमेंट्स घूम गए पानी में बह गए उसके लिए वार्ड में एक अलग सा कैंप लेना चाहिए ये दो फेज में होगा और तीसरा फेज में कि ये वापस ऐसा ना हो और इतना बड़ा नुकसान हुआ है वो तो कैसे हम रोक सके इसके लिए पूरे ताकत फाइनेंशियल एडी फाइनेंशियल एड की तो मांग हम कर ही रहे लोगों को फाइनेंशियल एड मिलनी चाहिए मैम इसके अलावा बात होती थी कि पुले को डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर है डीबीटी <laughs> से ही होनी चाहिए तो उसमें भी पता नहीं क्या होगा आपने देखा है कि वो कृषि मंत्रालय का आरोप मैं नहीं करी आर एस एस ने किया है कि डीबीटी में गड़बड़ है ये मैंने नहीं किया है आर एस एस ने कहा है स्मार्ट सिटी की बात होती थी पुणे को स्मार्ट सिटी करेंगे बट बेसिक कम्युनिटीज के लिए स्ट्रगल करना पड़ रहा है पिछले कई दिनों में ट्रैफिक हो रोड की स्थिति हो कम्पलीटली फेल कौन सी देश में सिटी स्मार्ट हुई है बताइए आप इतना पैसा खर्चा हुआ है कल ही संसद में सारे हम सांसद चर्चा कर रहे थे जल जीवन मिशन के बारे में हर घर नल और जल की इतनी बड़ी पैमाने में पैसा दिया गया बहुत सारी ऐसी जगह है जहाँ सोर्स में पानी नहीं है पानी नहीं है लेकिन काम इंफ्रास्ट्रक्चर का चले जा रहा है और वैसा ही पूना में हुआ है बिग टिकट प्रोजेक्ट अठारह हजार करोड़ रुपए की मेट्रो हो रही है लेकिन गटर साफ करने के लिए पानी नहीं है नहीं तो किया है कॉन्ट्रैक्ट तो आगे क्या हुआ इसको सरकार को जवाब देना पड़ेगा मैम आप महाराष्ट्र को रिप्रेजेंट करती हूँ पुणे में जाहिर कि कल प्रॉब्लम थी लेकिन कई जगहों पे बाढ़ की स्थिति और भी जगहों पे बनी हुई है महाराष्ट्र सरकार कहीं कही ना कहीं बाढ़ की स्थिति को कंट्रोल करने में फेल हो रही है आपको... बिल्कुल मैंने कल भी पार्लियामेंट में कहा कि कोल्हापुर सानी बहुत सारा भाग पालघर उस एरिया में भी बहुत बारिश भी हुई है और प्लानिंग नहीं हो रहा है क्यूँकी इतने सारे प्रोजेक्ट एक ही टाइम बहुत सारे ब्रिज बन रहे हैं रास्ते बन रहे हैं और उसके कारण जो पानी का फ्लो होना चाहिए आउटलेट होना चाहिए उसके ऊपर ये लोग रस्ते बन रहे हैं और वो सब क्लॉग हो रहा है बंद हो रहा है इसी के कारण ये बढ़ रहा है ना अर्थात प्रत्येक न मुख्यमंत्री वावाकर्त्या अर्थात आज ज्यादा संपूर्ण भागा मध्य आज उद्धवजी का आनंदा साजरा करूचित महाराष्ट्रात या भागात खचरचं नुकसान झालेलं आहे तुम्ही जेव्हा उद्धवजींची मी बोलले उद्धवजींनी एवढंच मला सांगितलं की तिथे जास्तीत जास्त काय मदत करतायच्यात तुम्ही लक्षात काय हो त्या महिला माझ्या गळ्यात पडून धसा रडत होते उद्ध्वस्त झालाय त्यांचा संसार तुम्ही एक मिनिट त्यांच्या जागेवर बसून विचार करा ना आणि त्यांची काय चोख त्याच्या त्यांची एवढीच चूक की त्या टॅक्स भरतात पुण्यामध्ये आणि नागरिक शहराचे अपेक्षेने इथे राहायला आलं की आपल्या सुरक्षितता होईल आपल्या नवऱ्याच्या हाताला काम होईल आपली पोरं चांगली शिकतील म्हणजे जो सर्वसामान्य माणूस जो टॅक्स भरतो जो इमानदार आहे त्याच्यावर अन्याय निर्णय केला ना या सरकारने इलेक्ट्रिकल इंजिनच्या खोके सरकार बदलली आहे मेरे ख्याल से आज दो तीन दिन केली बहुत लोग दिक्कत लोक है आज भी तो चलती रहेगी अभी तो लोगों को मदद करनी है